नमस्कार धनश्री मॅडम, तर आपण आज कव्हर करत आहोत गणपतीचं कलेक्शन दागिन्यांसाठी आणि आपण आलेलो P.N.Gadgil jewellers Nigdi ह्या ब्रँचला. तर आपल्याकडे काय काय युनिक कलेक्शन आहे मला थोडक्यात सांगा.
गणपतीच्या दागिन्यांमध्ये व्हरायटीज आलेल्या आहेत आणि त्यांचे जे काही वेगवेगळे आयटम्स आहेत ते पण आपल्याकडे आलेले आहेत.
अत्तरदानीमध्ये हा पॅटर्न बघू शकता, एकदम सुंदर आहे आणि वेट आहे 57 ग्राम. ह्यामध्ये व्हरायटी मिळेल. दिव्याचा हा सुंदर पॅटर्न बघू शकता, कासव पॅटर्न मध्ये आहे. हा पण एक सुंदर पॅटर्न आहे. गणपतीचे कान आहेत आणि मुकुट पण मध्ये व्हरायटी तुम्हाला प्रत्येक साईज मिळेल. तुम्हाला फ्रुट्स मध्ये पण असे भरपूर साईज पाहायला मिळते, लहान, मोठी, मीडियम साईज, मोदकच्या साईज बघू शकता, छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळे आहेत. हारांचे मी भरपूर प्रकार तुम्हाला दाखवले, श्रीमंत हार सगळे दाखवले. त्यामध्ये अजून एक नवीन पॅटर्न आलेला आहे, हा हार बघू शकता. अजून दिव्यामध्ये ही सुंदर अशी व्हरायटी आहे. तुम्हाला ह्यामध्ये पण साईज मिळते, दुर्वामध्ये, ड्रायफ्रुट्स मध्ये पण अशी व्हरायटी, मध्ये पण तुम्हाला भरपूर पॅटर्न्स पाहायला मिळतील.
अगदी 9 ग्रॅमपर्यंत.
अगदी 8.5 ग्राम पासून सुरुवात आहे. हे तोडे पण आहेत बाप्पांचे, शमीचं असं पान पण मिळेल. सुंदर असे जास्वंदाचे फुलं मिळतील. ह्यामध्ये पण साईजेस. हा श्रीमंत हार बघू शकता, हा सुंदरसा छोटासा फुल बघू शकता. त्यानंतर हा केळीचा बंच आहे जे नवीन आलेला आहे ह्यावेळेस आणि फुलांचे अगदी असे प्रकार पण पाहू शकता. नाही तर पाहू शकता कसली सुंदर व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर नक्की व्हिजिट करा P.N.Gadgil jewellers Nigdi ह्या ब्रँचला, जिथे तुम्हाला बाप्पासाठी सगळे काही आभूषण एकाच ठिकाणी मिळतील. आणि स्क्रीनवर नंबर दिला आहे, तिथे कॉल करू शकता आणि सुंदर असे आभूषण तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता.